मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, या यूट्यूब चॅनल किंवा आमच्या लाईफ कॅटलिस्टचे जे काही wake up scale up workshop होतात किंवा बिझनेस एक्सलन्स किंवा 9 बेसिक फंडामेंटल्स हे आमचे प्रोग्राम्स होतात किंवा इतरही आम्ही जे प्रोग्राम्स करतो, त्याचा उद्देश हाच आहे की लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापारी हे अधिकाधिक समृद्ध झाले पाहिजे, त्यांचे व्यवसाय अधिकाधिक चांगले चालले पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचे कुटुंबीय हे अधिकाधिक त्यांच्या व्यवसायामुळे खुश असले पाहिजे, आनंदी असले पाहिजे. मित्रांनो, आर्थिक बाजू ही एक फार महत्त्वाची बाजू आहे कुठल्याही व्यवसाय किंवा उद्योगाची किंवा त्याच्या पर्सनल लाईफची सुद्धा. फायनान्शियल फ्रीडमवर भरपूर पुस्तकं वाचायला मिळतात आपल्याला, भरपूर त्यामध्ये लिटरेचर आपल्याला वाचायला मिळतं. पण काही पुस्तकं अशी आहेत की जी पुस्तकं पर्सनल फायनान्स किंवा पर्सनल फायनान्शियल उन्नतीसाठी ही ज्याला असं म्हणूया आपण लँडमार्क ठरलेली आहेत. त्यामधलंच एक पुस्तक आहे फायनान्शियल फ्रीडम, जे ग्रँट सॅबॅटियरनी लिहिलेलं आहे. त्याच्यामधल्या एक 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 गोष्टी आपण बघणारच आहोत. माझा उद्देश हाच आहे की तुम्हाला ही पुस्तकं मी वाचतोय तर तुमच्यापर्यंत पण पोचावी. या पुस्तकामध्ये ना 7 levels of financial freedom फार छान दिलेले आहेत की फायनान्शियल फ्रीडमसाठी 7 लेवल्स कुठल्या असतात आणि त्या तुम्ही कशा स्टेप बाय स्टेप गाठायला हव्यात. आज मी त्याच तुमच्यासमोर मांडणार आहे की या 7 लेवल्स जर आपण समजून घेतल्या आणि आपण जर या पद्धतीने जर आपल्या लाईफमध्ये ऑपरेट करायला सुरुवात केलं तर फायनान्शियल फ्रीडम हा गॅरंटीड आहे. पहिली लेवल या पुस्तकानुसार क्लॅरिटी आहे. पहिली लेवल की you get clarity about तुम्हाला नेमकं काय पाहिजे. की तुम्हाला एक लक्षात घ्या, तुम्ही आत्ता कुठे आहात आणि तुम्हाला कुठे जायचं आहे याची क्लॅरिटी बऱ्याच जणांना नसते. म्हणजे बऱ्याच जणांना हे माहीत नसतं त्यांच्याकडे ॲसेट्स किती आहेत, लायबिलिटी किती आहेत, इवन देणं किती आहे. व्यापाऱ्यांना प्रॉफिटेबिलिटी एक्झॅक्ट माहीत नसते, खरंच त्यांच्याकडे स्टॉक किती पडू नये, त्यांच्याकडे एक्झॅक्टली आज त्यांचं जर विक्री करायचं ठरलं तर बिझनेसचं व्हॅल्युएशन काय, काहीच माहीत नसतं. तर पहिली गोष्ट, तुमच्या लाईफमध्ये फायनान्शियल क्लॅरिटी येणं खूप आवश्यक आहे. Where you are and where you want to go is the first step मित्रांनो, फर्स्ट लेवल म्हणता येईल. Second level is self sufficiency प्रत्येकाने मिळवली पाहिजे. सेल्फ सफिशियन्सी म्हणजे काय, तर तुमचे खर्च जे आहेत ते खर्च तुमचे तुम्ही कमवले पाहिजे. म्हणजे whatever monthly expenses you are doing, तुमची ती लेवल आली पाहिजे की त्याला तुम्ही स्वतः खर्च करू शकले पाहिजे. This is called level 2, self sufficiency. Third level जे आहे, ज्याला या पुस्तकात सांगितलं ब्रीदिंग रूम. ब्रीदिंग रूम म्हणजे काय, तर एका पेमेंटपासून दुसऱ्या पेमेंटपर्यंतच आयुष्य जगायचं, मधल्या काळामध्ये तुम्ही खर्च करायचा, म्हणजे तुमच्याकडे ब्रिदिंग रूम पण आहे. एका पेचेक नंतर दुसऱ्या पेचेकला उशीर झाला तरी तुमचं काही फारसं आयुष्यावर परिणाम होत नाही. ब्रिदिंग रूम असली पाहिजे. This is the third level. आपण ही लेवल गाठली पाहिजे की आपल्याला ब्रिदिंग रूम असली पाहिजे. से फॉर एक्झाम्पल, एखाद्या महिन्यामध्ये तुम्ही व्यापारामधून तुमच्या पैसे घेऊ शकले नाही, तर तुमचं लाईफ चांगलं चाललं पाहिजे, या लेवलची ब्रिदिंग रूम तुमच्याकडे असली पाहिजे. फोर्थ स्टेजला आपण स्टेबिलिटी म्हणूया. स्टेबिलिटी म्हणजे काय, तर तुमच्या 6 महिन्याचे तुमचे खर्च तुम्ही बाजूला काढून ठेवलेले. म्हणजे जर समजा तुम्हाला 1 लाख रुपये पर मंथ लागत असतील, तर तुमच्याकडे 6 लाख रुपयाचं सेविंग आहे, जे तुमच्या पुढच्या 6 महिन्यासाठी कामाला येईल, तुम्ही काहीही न कमवता राहावं लागलं तरी. This is called stability. पाचवी स्टेज किंवा पाचवी लेवल आहे फ्लेक्झिबिलिटी. फ्लेक्झिबिलिटी म्हणजे काय, तर तुमच्याकडे आता 6 महिन्याच्या ऐवजी अशी काही इन्व्हेस्टमेंट्स करून ठेवलेले आहेत की तुम्ही 2 वर्षाची तुमच्या काळजी घेऊ शकता. That is called flexibility. मग या 2 वर्षाच्या काळात you can be flexible, you can do so many things. <clears throat> ज्याला म्हणूया की तुम्हाला थोडंसं विचार करण्याला जागा आहे, तुम्हाला स्विंग करण्याला जागा आहे, तुम्ही काही निर्णय घेऊ शकता, धाडस करू शकता, फ्लेक्झिबल होऊ शकता. ही फ्लेक्झिबिलिटी आली पाहिजे. Six stage is financial independence. जेव्हा तुम्हाला तुमचे खर्च काढण्याकरता काम करावं लागत नाही, पॅसिव्ह इन्कम होतं आहे, तुमच्या काही इन्व्हेस्टमेंट्स आता तुम्हाला तेवढे पैसे द्यायला लागतात, that is called financial independence. आणि सेवन स्टेज ज्याच्यावर आपल्याला जायला हवं प्रत्येकाने, that is abundant wealth. म्हणजे काय, तर तुमच्याकडे तुमच्या जगण्यासाठी आणि तुम्ही जोपर्यंत जिवंत राहणार आहात त्या काळासाठी सुद्धा पुरून उरणारा पैसा आहे. काम नाही केलं तरी तुम्हाला तो पैसा पुरणारच आहे. तर या 7 लेवल्स आहेत फायनान्शियल इंडिपेंडन्सच्या किंवा फायनान्शियल फ्रीडमच्या. मित्रांनो, हे पुस्तक जे आहे ग्रँड सॅबेटियरचं खूप चांगलं आहे, फायनान्शियल फ्रीडम. तुम्ही प्रत्येकाने वाचायला हवं. या पुस्तकातला मी इतर याच्यासोबतच हा पार्ट पण मी क्रिएट करत जाणार आहे. या 7 स्टेज हा व्हिडिओ तुम्हाला आत्ता एकाच जर समजा एकदा ऐकून तुम्हाला लक्षात नाही आला तर दुसऱ्यांदा ऐका, तिसऱ्यांदा ऐका, पण या 7 स्टेज लिहून काढा, तुम्ही कुठे आहात ते चेक करा. आणि आपला गोल हेच असला पाहिजे की 7 स्टेजला गेलो पाहिजे. मित्रांनो, आत्ता इथेच थांबूया. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्यापासून यानंतरच्या व्हिडिओची वाट नक्कीच तुम्ही बघाल, मला खात्री आहे. आणि तुम्ही तुमच्या मित्रांना, तुमच्या ओळखीच्यांना हे व्हिडिओज पाठवायला विसरू नका. नमस्कार.